हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर माझ्या नवीन रेसिपी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे साहित्य घेतलेले आहे आणि आपल्याला खूप छान रेसिपी बनवायची आहे. कांदा घेतलेला आहे मी बारीक चिरून, कोथिंबीर घेतलेली आहे आणि पोहे मिक्सरला छान बारीक वाटून घेतलेले आहेत आणि लसूण, हिरवी मिरची, अद्रक हे वाटून घेतलेले आहे. इथे वाटाणे बघा, मी एक वाटी वाटाणे घेतले होते, स्वच्छ धुवून छान पेस्ट करून घेतलेली आहे वाटाण्याची. त्यानंतर इथे बटाटे दोन घेतले होते, तर दोन बटाटे मी उकडून घेतलेत मस्त. आणि ते बटाटे आपल्याला काय करायचे, ह्या बारीक किसणीने छान असे किसून घ्यायचेत मैत्रिणींनो. आणि खूप झटपट होणारी रेसिपी आहे, बिलकुल पण टाईम लागत नाही ह्या रेसिपीला. तुम्ही नक्की ट्राय करून पहा, खूप छान लागते ही नाश्त्यासाठी रेसिपी सकाळची किंवा चार वाजता तुम्ही करू शकता. तर हे सर्व बटाटे आपल्याला अशा पद्धतीने किसून घ्यायचेत. किसून का घ्यायचे मैत्रिणींनो, असे जर आपण फोडून कुस्करून जर टाकले तर त्याच्यामध्ये थोडंसं जाडसरपणा राहतो, त्यामुळे आपल्याला इथे छान असे किसून घ्यायचेत. किसल्यांना किसलं की मग कसं एकदम हे होतं, एकत्र सगळं मिक्स होतं ना, त्यामुळे आपल्याला छान किसून घ्यायचेत. तर मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा, छान छान कमेंट करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मैत्रिणींना तुम्ही शेअर करा. तर हे सर्व बटाटे मी छान किसून घेतलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. तर आता हे साईडला ठेवून एक बाऊल घेतला आहे मोठा मी, त्याच्यामध्ये आपल्याला हे किसलेले बटाटे टाकून द्यायचे सर्व. त्यानंतर काय करायचे, पोहे बघा मी एक वाटी पोहे घेतले होते, मिक्सरला छान कोरडे हे बारीक करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक आणि थोडं जिरं हे एवढं वाटून घेतलं होतं मी, ते ह्याच्यामध्ये आपल्याला टाकून द्यायचे. त्यानंतर इथे मी कोथिंबीर घेतली भरपूर सारी, बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतलेली आणि छान बारीक चिरून घेतलेली. दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले ते टाकून दिलेत. त्यानंतर एक वाटी मी वाटाणा घेतलेला, छान बारीक पेस्ट करून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही वाटाण्याची. तर वाटाणा पण आपण टाकून दिला याच्यामध्ये. काहीतरी वेगळं नवीन काहीतरी बनवलं की आवडीने सर्वजण नाश्ता छान करतात मैत्रिणींनो. थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून ह्याच्यामध्ये टाकून दिले मी. एक चमचा मी हळद घेतली. त्यानंतर ओवा घेतला आहे बघा थोडासा. ओवा हातावर असा चांगला क्रश करायचा, म्हणजे त्याचा सुगंध सगळीकडं असा उतरतो.
त्यानंतर आपल्याला सफेद तीळ घ्यायचे आहेत बघा मैत्रिणींनो. आता थंडीचे दिवस आहेत, सफेद तीळ तुम्ही सर्व भाज्यांमध्ये टाकू शकता, खूप चांगलं असतं शरीरासाठी. चवीनुसार मीठ टाकून घेतले बघा मी. आणि त्यानंतर काय करायचे आपल्याला, हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे हाताने, कारण चमच्याने जर केलं तर सर्व मिक्स होत नाही, त्यामुळे आपल्याला हातानेच छान मिक्स करून घ्यायचे. पाणी जर लागलं तर टाका, कारण वाटाणा आपण मिक्सरला फिरवून घेतलेला छान पेस्ट करून, त्याला पाणी आणि बटाट्याला पण पाणी, सो ओला बटाटा आहे उकडलेला, त्याच्यामुळं पाणी सहसा लागत नाही. जर लागलं थोडंसं तर तुम्ही थोडंसं याच्यामध्ये यूज करू शकता पाणी. हे छान सर्व छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला, असा गोळा बनवून घ्यायचा आहे ह्याचा. घट्ट, एकदम घट्ट गोळा करायचा नाही, पाहू शकता अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ टाकायचं आहे मैत्रिणींनो, अगदी दोन चमचे. तुम्ही गव्हाचं पीठ टाकू शकता किंवा बेसन पीठ असलं तर बेसन पीठ पण ह्याच्यामध्ये दोन चमचे टाकू शकता. मी इथे गव्हाचा वापर केलेला आहे. आणि आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे. पाणी लागलं तर थोडंसं आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचे आणि छान ह्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे बघा अशा पद्धतीने. ही रेसिपी तुम्ही चटणी नाही बनवली ना तरी पण चालेल, किंवा असे खाल्ले ना तरी पण छान लागतात, किंवा चहा संग तुम्ही खाऊ शकता. चहाबरोबर पण हे पराठे खूप छान लागतात. पाहू शकता अशा पद्धतीने मस्त गोळा मी बनवून घेतलेला आहे. आणि सैलसरच पीठ ठेवायचे, एकदम घट्ट पीठ आपल्याला हे मळायचं नाही आहे. छान असं पीठ मळून झाले बघा. हे पीठ मळून झाल्याच्या नंतर मैत्रिणींनो एक पाच दहा मिनटं हे पीठ आपल्याला असंच ठेवायचे झाकण लावून, कारण पोहे आपण त्याच्यामध्ये टाकलेत त्याच्यामुळे ते फुग फुगण्यासाठी जरा पाच मिनटं ठेवायचे. इथे पॅन ठेवला आहे गॅसवर आणि पॅन आपला गरम झाल्याच्या नंतर काय करायचं, याच्यावर तेल थोडंसं सोडून घ्यायचे बघा. सगळीकडं असं पसरून लावायचे आपल्याला. मैत्रिणींनो तुम्ही अशा पद्धतीने हे पराठे बनवलेत का मला कमेंट करून नक्कीच सांगा. नसन बनवले तर व्हिडिओ पहा, बघितल्यानंतर तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा, नाश्त्यासाठी खूप छान आहे आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, असा गोळा घ्यायचा आहे एवढा छोटा मोठा तुम्ही तुमच्या अंदाजे गोळा घेऊ शकता. तुम्हाला पराठे मोठे छोटे करायचे असेल त्याप्रमाणे गोळा घ्या. आणि तो गोळा घेतल्यावर असा बोटाने चांगला असा थापून घ्यायचा आहे बघा. ह्याच्यावर एकदम पातळ नाही करायचं आपल्याला. हे आपलं हे बेडर बेटर कसं एकदम सॉफ्ट आहे, ह्याच्यामध्ये आपण बटाटा आणि पोहे टाकलेले आहेत ना, त्याच्यामुळं तुटू शकतो जर पातळ जर तुम्ही केलं तर. थोडासा असा जाडसरच आपल्याला थापून घ्यायचं आहे बघा. खायला खूप मऊ एकदम खुसखुशीत होतात हे पराठे मैत्रिणींनो, एकदा करून पहा. ते छान असं थापून झालेलं आहे, पाहू शकता. इथे मध्ये आपल्याला एक होल पाडायचं आहे असं, आणि त्यानंतर त्या होलमध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया आपण, म्हणजे तेल सगळीकडं पसरलं जातं. वरून झाकण ठेवायचे आणि एक दोन मिनटं होऊन द्यायचे आपल्याला. दोन मिनटाच्या नंतर झाकण खोलून घ्यायचे आपलं. खालच्या साईडने छान असा भाजल्या गेलेला आहे बघा पराठा आपला. थोडंसं वरून तेल लावायचे आणि त्यानंतर आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे बघा पराठा ह्यो. पाहू शकता किती छान कलर आलेला आहे आपल्या पराठ्याचा आणि भाजला पण मस्त. तर मैत्रिणींनो अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, खूप छान होतात. चहा संग तर खूप छान लागतात आणि खूप सॉफ्ट आहे मैत्रिणींनो. एकदम हलक्या हाताने हे पलटी करायला लागतं, नाही तो पराठा तुटला जातो. छान आता हे भाजल्या गेलेलं आहे, आपण आता काढून घेऊया. आणि ह्याच पद्धतीने आपण दुसरा पण पराठा टाकून घ्यायचा आहे बघा. थोडंसं तेल लावून घ्यायचे पॅनला आणि गोळा घेऊन असा थापून घ्यायचा आहे आपल्याला. खूप सोपी रेसिपी आहे मैत्रिणींनो ही. तुम्ही हे पराठे असं रुमालावर पण करू शकता किंवा असे थापून पण करू शकता, जसं तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. छान असा झाला आहे बघा. तर होल पाडायचे आणि थोडंसं तेल टाकून झाकण ठेवून घ्यायचे आपल्याला एक दोन मिनटं. झाकण खोलून पाहूया आपण आता परत.
छान असे पोहे बघा, पराठ्यांचे कलर किती छान आलेले आहे, मस्त खरपूस असे भाजल्या जातात. फक्त पलटी करताना एकदम आल्लादरी पलटी करायचे मैत्रिणींनो, तर पराठा तुटला जातो आपला, एकदम सॉफ्ट असतो, पाहू शकता तुम्ही. ह्याच्यापेक्षा छोटे छोटे केले ना ते नाही तुटती, पण थोडा मोठा जर केला तर आपण पलटी करायला गेलो ना तर तुटतो. तर तो काढून घेतलाय मी आणि दुसरा टाकून घेतलाय बघा. ह्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचे, परत झाकण खोलून परत बघूया आपण. खालची साईड छान भाजल्या गेलेली आहे, तर ते आपण पलटी करून घेऊया. थोडंसं तेल टाकायचे, नाही तर नाही टाकलं तरी चालेल, पण टाका थोडंसं, म्हणजे पाहू शकता अशा पद्धतीने. दोन्ही साईड आपले छान मस्त भाजल्या गेलेली आहे मैत्रिणींनो. तर आता हे काढून घेऊया आपण. त्यानंतर काय करायचं मैत्रिणींनो, आपले छोटे छोटे पॅन केक असतात तसे बनवायचे, पाहू शकता अशा पद्धतीने. तुम्हाला जर वाटलं पराठे करायचे तर पराठे पण करू शकता किंवा अशा पद्धतीने पण तुम्ही करू शकता. ते सर्व मी पलटी करून घेते आता. छान हे पलटी करून झालेले मैत्रिणींनो. आणि आपले हे पराठे बघा मी दोन बनवून तुम्हाला दाखवलेले आहेत, खूप सॉफ्ट होतात, एकदम छान मऊ लुसलुशीत. तर ही पराठ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, वाटाणा टाकून वाटाणा पोहे टाकून मला कमेंट करून नक्कीच सांगा मैत्रिणींनो. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान व्हिडिओ असतात, पाहत जा. कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा. आवडले तर तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन.